नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Success Academy YouTube प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, ज्या भरतीची तुम्ही सर्वात जास्त आतुरतेने वाट बघत होता ती भरती आता आलेली आहे. ती म्हणजे भूमी अभिलेखन भरती 2025 छत्रपती संभाजीनगरची भरती आहे. आणि त्याच्यामध्ये जागा पण भरपूर साऱ्या आहेत, पोस्ट भरपूर साऱ्या आहेत आणि 900 प्लस त्याच्यामध्ये जागा आहेत मित्रांनो. बाकीच्या विभागाच्या पण ऍड होणार, परंतु आता छत्रपती संभाजीनगरचे आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये भूमी अभिलेख भरती जी आहे त्याच्यामध्ये पदाचं नाव आहे भूकर मापक. भूकर मापक ह्या पोस्टसाठी ही व्हॅकन्सी निघलेली आहे. त्याच्यामुळे याची इलिजिबिलिटी काय आहे, तुमची पात्रता, तुमचं वेतन, तुमचं वय, फॉर्म कधी भरायचा, डेट त्याच्या इम्पॉर्टंट, शिक्षण आणि अभ्यासक्रम स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया, जेणेकरून तुम्हाला हे पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होईल. मित्रांनो, पदाचं नाव आहे भूकर मापक. अर्ज करायचा आहे 1 ऑक्टोबर 2025 ते 24 ऑक्टोबर 2025, म्हणजे तब्बल तुमच्याकडे या ठिकाणी 24 दिवस आहेत अर्ज करण्यासाठी. म्हणून दिवस भरपूर आहेत, वेळ न गमावता याला अप्लाय करा लगेच मित्रांनो. याच्यासाठी फीस आहे मित्रांनो, ओपन साठी आहे 1000 रुपीज अँड OBC किंवा अदर साठी आहे 500 रुपीज, हे लक्षात असू द्या मित्रांनो. याच्यामध्ये वय किती आहे मित्रांनो, 18 ते 38 वर्ष तुमचा एज क्रायटेरिया आहे. पण जर तुम्ही SC आणि ST कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला 5 इयर्सचा तिथे डिस्काउंट म्हणजे सूट दिलेले आहे, जेणेकरून तुमचं प्लस 5 इयर जरी असेल तरी तुम्ही you can fill the form. Okay, नंतर आता वेतन आहे मित्रांनो याचं 19,900 ते 63,200. याच्यामध्ये प्रमोशन सुद्धा भेटतं, प्रमोशन वरती डिपेंड तुमची सॅलरी सुद्धा असते, पण बेसिक तुमचं 19,900 ते 63,200 एवढी सॅलरी तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. म्हणून सॅलरी पे स्केल सुद्धा खूप मोठा आहे आणि तुमचं करिअर सेट होण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण ही भरती आणि परीक्षा सुद्धा खूप सोपी आहे, लक्षात असू द्या. ठिकाण आहे MH म्हणजे महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यात असू शकतं. आता प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळ्या, पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी भरती निघालेली आहे. सध्या संभाजीनगरची आहे, पण बाकीच्या पण लवकरच अपडेट होणार आहेत. तर महाराष्ट्रामध्ये कुठेही ऑल ओव्हर तुमचं रिप्लेसमेंट होऊ शकतं या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात, म्हणून महाराष्ट्र हे तुमचं नोकरीचं ठिकाण असणार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी पात्रता काय आहे, आता तुम्ही 10वी पास जरी असाल किंवा ITI असाल किंवा इंजिनियर असाल तरीही तुम्ही फॉर्म भरू शकता. स्पेशल भरतीचं वैशिष्ट्य आहे, 10वी ते ग्रॅज्युएट पर्यंत तुमचं काही शिक्षण झालेलं असू द्या मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आता एक्झाम काय आहे मित्रांनो, याची एक्झाम प्रोसेस काय असणार आहे, निवड प्रोसेस काय असणार आहे, हे पण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. एक्झाम मध्ये तुम्हाला इंग्लिश 50 मार्क साठी येणार आहे. त्याच्यामध्ये काय असेल, तुमचं इंग्लिशचं बेसिक ग्रामर असेल, टेन्स असेल, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच असेल, Verb, non verb, whatever XYZ जे इंग्लिश ग्रामर बेसिक कन्सेप्ट असतात ते पूर्ण तुम्हाला 50 मार्कसाठी टोटल विचारलं जाणार आहे. फक्त इंग्लिश 50 मार्कसाठी आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये नंतर दुसरा कन्सेप्ट आहे, सब्जेक्ट आहे मराठी, तो कितीला 50 मार्क्सला विचारणार आहे. त्याच्यामध्ये मराठीचा संपूर्ण वाक्यप्रचार, तुमच्या शब्दरचना, बाकीचे तुमचे अव्यय, बाकीचे सगळे जे काही कन्सेप्ट आहे, ग्रामर आहे मराठी, ते सुद्धा तुम्हाला फक्त मराठी सब्जेक्ट वरती 50 मार्कला विचारले जाणार आहे. आता इथे नेक्स्ट थर्ड सब्जेक्ट आहे मित्रांनो जनरल नॉलेज, म्हणजे सामान्य ज्ञान, जनरल अवेअरनेस, सामान्य ज्ञान, जनरल नॉलेज, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये कव्हर होणार आहेत. त्याच्यामध्ये 50 मार्क्स विचारले जाणार आहेत. 50 मार्कला जनरल नॉलेज वरती सुद्धा क्वेश्चन असणार आहेत मित्रांनो. जनरल नॉलेज मध्ये तुमचा महाराष्ट्राचा इतिहास विचारला जाईल, भारतातला थोडाफार इतिहास विचारला जाईल. हे जनरल नॉलेज मध्ये तुमचं करंट अफेअर्स सुद्धा विचारलं जाणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर फोर्थ सब्जेक्ट आहे इंटेलिजन्स अँड रिझनिंग, बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित. हे सुद्धा आता रिझनिंग म्हटलं की काय, तुमचं ब्लड रिलेशन्स आले, त्याच्यामध्ये व्हर्बल नॉन व्हर्बल आलं, बाकीचे कोडिंग डिकोडिंग आलं, हे तुमचं रिझनिंग मध्ये येणार मित्रांनो. ओके, आणि अंकगणित जे भौमितिक गणित असतात त्याच्यावरती सुद्धा मित्रांनो तुम्हाला 50 मार्क्सला विचारलं जाणार आहे. म्हणजे हे 50 50 50 म्हणजे टोटल 200 मार्क्सची तुमची एक्झाम होणार आहे. एक्झाम झाल्याच्या नंतर तुमचं मेरिट लिस्ट लागणार आहे आणि तुमचं फायनल सिलेक्शन ह्याच्यावरती डिपेंड होणार आहे. म्हणून मित्रांनो तुम्ही जराही वेळ न गमावता 24 दिवस तुमच्या हातामध्ये आहेत. 1 ऑक्टोबर ते म्हणजे आज डेट आहे 1 ते पुढच्या 24 म्हणजे टोटल तुमच्याकडे 24 डेज आहेत फॉर्म फिल करण्यासाठी. याच्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट्स पण सेम लागणार, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. आणि विशेष म्हणजे ही भरती सरळ सेवेतून होणार आहे, सरळ सेवा हे लक्षात असू द्या मित्रांनो. बाकीचे ही भरती असे कॉन्ट्रॅक्ट बेस किंवा पिरियड बेस नाहीये, ही गव्हर्नमेंटची परमनंट भरती आहे आणि जे की सरळ सेवेमधून घेतली जाणार आहे मित्रांनो. म्हणून लक्षात द्या, भूमि अभिलेख भरती भूकर मापक या पोस्टसाठी तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरा. या पद्धतीने फक्त फोकस बेस अभ्यास करा, जेणेकरून तुमचे 200 मार्कच्या अकॉर्डिंग जवळपास तुम्हाला मार्क पडतील. जर तुम्ही या बेसिसवरती अभ्यास केला तर तुमचं मेरिट चांगलं लागेल आणि तुमचं सिलेक्शन 100% होईल. तर मित्रांनो या फॉर्मसाठी तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील, तुमचे काही प्रश्न असतील, डॉक्युमेंट, अभ्यास किंवा अजून fees related, salary related, age related कुठलाही प्रश्न, कुठलीही क्वेश्चन असू द्या, ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्र कंपनीपर्यंत पोहोचा, जेणेकरून त्यांना या भरतीबद्दल डिटेल्स माहिती होईल आणि ते सुद्धा त्यांचं फॉर्म भरतील आणि करिअर सेट करतील. तर मित्रांनो चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्ट सोबत, नवीन आयडिया सोबत, नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम.